तुम्ही टू व्हीलरवरून तिघे प्रवास करत असाल तर तुमचं चालान कापलं जातं. फोर व्हीलरमध्ये परमिटपेक्षा एक माणूस जास्त भरला तर चालान कापलं जातं. पण मुंबईच्या लोकलमध्ये क्षमतेच्या कितीतरी हजार लोक जास्त भरले जातात, गुराढोरांसारखी कोंबली जातात, पण कुणी त्यांचं चालान कापत नाही. यांना परमिट सोडा, यांना कसलं लिमिट सुद्धा नाहीये. रेल्वेचा हा सगळा कारभार इतका भिकार आणि भंगार आहे की लोकल कधी येईल, कुठल्या प्लॅटफॉर्मवर येईल ते सुद्धा ते सांगू शकत नाही. घरातून कामावर निघालेला माणूस घरी परत येईल याची शाश्वती सुद्धा ते देऊ शकत नाहीत. अशी यांची सेफ्टी आहे. यात कसलीच अतिशयोक्ती नाहीये. मुंबईकर प्रवाशांसाठी आठवड्याचा पहिला दिवस काळ बनून आला. गर्दीमुळे लोकलमधून पडून 4 जणांचा जीव गेला. हे सगळे लोक आपापल्या कामावर निघाले होते. घरून कामावर निघताना येतो म्हणून निरोप घेतला असेल या सगळ्यांनी, पण त्यांना कुठे माहीत होतं.
Download Share.